माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
Akkalkot road M I D सीमधील central टेक्स्टाईलमधील शनिवारी पहाटे साडेचारच्या दरम्यान लागलेल्या आगीत चार कामगार होरपळून मरण पावल्याची माहिती समोर आली आहे. प्रशासनाकडून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न चालू असून चार ते पाच अडकल्याची माहिती मिळत आहे. मयतांची ओळख पटली नाही. संबंधित टेक्स्टाईलचा मालक तिथेच राहत असल्याची माहिती समोर आली आहे. पहाटेपासूनच या भागामध्ये पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन, अग्निशामक दल यांची आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू असून आठ ते दहा गाड्या पाणी मारून झाले तरी आग आटोक्यात येत नव्हती. याआधी आतमध्ये अडकलेल्या अनेक जणांना बाहेर काढण्यात आले असून या चार जणांचा मृत्यू झाल्याची माहिती सांगण्यात आली आहे. मृतदेह शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.